मागच्या भागात आपण पाहिलं की जळगावचा प्रदेश यादव काळात कसा वैभवात होता, पण तेराव्या शतकात दिल्लीतून आलेल्या एका वादळाने सगळं चित्र बदलून टाकलं. बाराशे पंच्याण्णव साली दिल्लीचा सुलतान अल्लाउद्दीन खिलजी दख्खनमध्ये घुसला आणि खानदेशवर पहिल्यांदाच मुस्लिम सत्तेचा प्रभाव पडला.
काही काळानंतर खानदेशात एका स्थानिक घराण्याची सत्ता स्थापन झाली. तब्बल दोनशे वर्ष म्हणजे तेराशे सत्तर ते सोळाशे पर्यंत येथे फारुकी खानांनी राज्य केलं. त्यांचे संस्थापक मलिक राजा यांनी थाळनेरला आपली राजधानी बनवलं, तर त्यांच्या मुलाने मलिक नासेरने मोठ्या हुशारीने बलाढ्य असीरगडचा किल्ला जिंकला आणि तापी नदीच्या काठी बुरहानपूर शहर वसवले, जे पुढे खानदेशची राजधानी बनले.
पण हे स्वातंत्र्य फार काळ टिकलं नाही. सोळाशे साली मुघल सम्राट अकबर यांनी असीरगडचा किल्ला जिंकून घेतला. खानदेश मुघल साम्राज्याचा एक सुभा बनला आणि अकबराचा मुलगा प्रिन्स दानियाल याच्या नावावरून त्याचं नाव दानदेश असं ठेवलं गेलं.
पण ही सुबत्ता जास्त काळ टिकली नाही. सोळाशे तीसच्या दशकात आलेला भयंकर दुष्काळ आणि दुसरीकडे एका नव्या शक्तीचा उदय, मराठे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल प्रदेशात हल्ले करण्यास सुरुवात केली आणि खानदेशातून होणारे त्यांचे छापे हे मुघल सत्तेच्या अस्ताची नांदी ठरले.
शिवाजी महाराजांच्या या धाडसी छाप्यांनी मुघल सत्तेला हादरा दिला. यानंतर खानदेशावर मराठ्यांची सत्ता कशी प्रस्थापित झाली आणि या प्रदेशाच्या इतिहासाने कोणते नवे वळण घेतले, जाणून घेण्यासाठी बघा आमचा पुढचा भाग.